नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पाचोरा शहरात शिवतीर्थ येथील पक्ष कार्यालयात शिवसेनेचा एकोणपन्नासवा वर्धापन दिन अत्यंत जल्लोषात आणि अभिमानाने साजरा करण्यात आला. या खास दिवशी हृदय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत त्यांच्या कार्याला विनम्र अभिवादन करण्यात आलं. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून शिवसेनेच्या अस्सल मराठी अस्मितेला साजस रूप देण्यात आलं. कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती होती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, शिवसेना उपजिल्हा प्रमुख किशोर बारवकर, शहर प्रमुख सुमित सावंत, ज्येष्ठ नेते बापू हटकर, जनसेवक बंडूभाऊ सोनार आणि असंख्य शिवसैनिक, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या दिवशी फक्त एक वर्धापन दिन नव्हता, तर तो होता संघटनेच्या ताकदीचा, शिवसेनेच्या विचारसरणीचा आणि बाळासाहेब ठाकरे यांचा स्वप्न पुढे नेण्याचा निर्धार पुन्हा एकदा गगनात झळकवण्याचा दिवस. कार्यक्रमात शिवसेनेच्या भविष्यातील वाटचालीवर, स्थानिक पातळीवरील प्रश्नावर आणि कार्यकर्त्याच्या एकतेवर भर देण्यात आला. कार्यकर्त्याचा उत्स्फूर्त सहभाग आणि जय शिवराया, जय शिवसेनाच्या घोषणाने वातावरण राष्ट्रभक्तीने भरून गेलं. पाचोऱ्यातील शिवसेना कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे की पक्ष बदलतो, काळ बदलतो, पण शिवसेनेचा जिव्हाळा आणि बाळासाहेबांची शिकवण अढळ आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! आवाज कोणाचा?
Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.